मोरे बाबा.
हा, मोरे. आम्ही मोरेच आहेत ना.
हो, मोरे.
मरी जाती ना ती.
नाही, आता पाऊस जर नाही होता तर किती दिन माहिती?
हा. ती अजून तरी दखा त्या झाड मरी गेई. नाही गेलं ते आता.
नाही.
एक एक गेलं ना, आता सगळेच गेलेत ते आता.
नाही, किती दिन माहिती
आको 15 दिवस ना पुटक्यात बुवा ते.
हा का?
तुमले मी ओळखच नाही, दखेली मी तुमले कुठतरी.
देखेल का?
हिंगोली.
ती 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 गोष्ट आहे रे बाबा, ते काय झालं, काय तुम्हाला सांगतो मी. ते घर बांधण्यासाठी आपण ते घर बांधतो. प्लॉटवर आपण कर्ज काढलेलं आहे. त्याचं आता असं आहे, तिथं आम्ही हप्ता भरू भरू आणि तो प्लॉट बी आम्ही हडप करू. प्लॉट नाही हा चांगला. तुम्ही ती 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 गोष्ट आहे रे बाबा, ते काय झालं, काय तुम्हाला सांगतो मी. ते घर बांधण्यासाठी आपण ते घर बांधतो. प्लॉटवर आपण कर्ज काढलेलं आहे. त्याचं आता असं आहे, तिथं आम्ही हप्ता भरू भरू आणि तो प्लॉट बी आम्ही हडप करू. प्लॉट नाही हा चांगला. तुम्ही बोला.
सुदाम बलवंत मोरे, धमाने, धमाने शिवारात माझे शेत आहे. परतीच्या पावसामुळे माझ्या शेतात भयंकर नुकसान झालेले, पाणी साचलेले आहे आणि शासनाचा एकही मनुष्य पाठवला नाही की शेतकऱ्यांची दखल घेतली नाही. त्यामुळे शेतकऱ्याला आत्महत्या करायची प्रयत्न करणार अशी शेतकऱ्याची इच्छा झाली आहे आणि शेतकऱ्याला काही पिकणार नाही तर काय करेल शेतकरी? आज माझा एवढा पैसा खर्च करून मी काय करायचं हे मला संकटात पडलेलं आहे शेतकरी. तर शासनाने काहीतरी नियम काढा आणि शासनाने बघावं शेतकऱ्यांकडे, काहीतरी
पंचनामे
पंचनामे करावे अशी माझी विनंती आहे शेतकऱ्याची.
नुकसान भरपाई.
नुकसान भरपाई भेटायलाच पाहिजे अशी शेतकऱ्याची विनंती आहे.